नमस्कार मित्रांनो, मी निसर्गमित्र देवीदास थोरात आणि पुन्हा आपल्या अ, सेवेमध्ये आपल्यासाठी या ठिकाणी अ, आपल्याला बघितल्यानंतर लक्षात आलं असेल की शेवग्याच्या झाडाखाली या ठिकाणी मी आहेत आणि आता सध्या या ठिकाणी आज अ, शेवग्याच्या झाडाच्या बिया या ठिकाणी शेंगा मी संकलन केल्या आहेत. आणि आपण सर्वांना माहीत आहे की शेवगा किती उपयुक्त आहे आणि अतिशय चांगली वनस्पती आहे, भाजी आहेत. मित्रांनो, आपण सर्वजण आवडीनं शेवग्याच्या शेंगा खातो आणि खूप अ, उपयुक्त आणि चविष्ट असतात. त्यामुळं या ठिकाणी अ, याच्या व्यतिरिक्त पण सांगतो मित्रांनो, या शेवग्याच्या झाडाची जे पानं असतात, नवीन या ठिकाणी फुलवारा येतो, पानं फुटत त्याला, तर त्या पानाची देखील, शेवग्याच्या पानाची देखील अतिशय चविष्ट भाजी होते. मात्र अनेक जणांना या आजच्या पिढीला तर माहितीच नाही, परंतु मी स्वतः अनेक वेळा आणि दरवर्षी या शेवग्याच्या झाडाच्या शेंगाची नाही तर त्याच्या पानाची देखील भाजी खात असतो. अतिशय चविष्ट आणि सुंदर अशी भाजी लागते मित्रांनो. त्यामुळं आज या ठिकाणी गावरान शेंगा खाल्ला पाहिजे आणि गावरान शेंगा शेंगा या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्या लावा मित्रांनो. दोन वर्षात आपल्याला, दीड वर्षात या ठिकाणी थोडं लेट येईल गावरान, परंतु आरोग्यासाठी चांगलं आहेत आणि केमिकल नाही, कुठलेही औषध फवारणी नाही, तर नैसर्गिक या ठिकाणी फळभाज्या आहेत. आपण या खाल्ल्या पाहिजे, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगल्या आहेत. या उद्देशानं मी जमा केलेल्या आहेत. मित्रांनो, माझ्या आजपर्यंतच्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या बिया या ठिकाणी मी संकलन केलेल्या आहेत, नक्कीच मी आपल्याला या बिया देईल. आणि याचा उपयोग अ, असा आहे की येणाऱ्या पिढीला, आपल्या तरुण पिढीलाही माहीत असावं, त्याचं जतन झालं पाहिजे. मित्रांनो, स्वार्थासाठी सगळं जग भरलेलं आहे मित्रांनो, पण निस्वार्थ करण्याचा उद्देश असा आहे की कुणालाही याच्याविषयी माहिती मिळणे, त्याचा उपयोग आणि भविष्यात याची गरज भासेल, परंतु वेळ आपल्यातून निघून गेलेली राहील मित्रांनो. अशी परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी मी हे काम करत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.